नमस्कार, शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. बघा, ही पहिली आपण थोडी बातमी पाहूया आणि यानंतर तुम्हाला महत्त्वाचे जाहिराती दाखवतो, त्या तुमच्या फायद्याचं असेलच याची हमी पण देतो. तर ही जरा बातम्या ज्या आहेत त्या आरोग्य सेवकांची तब्बल 637 पदे रिक्त आहेत. बघा, आरोग्य सेवकांची तब्बल 637 पदे रिक्त, अन्य पदे देखील रिक्त. नाशिकहून बातमी आलेली आहे. जिल्ह्यातील परिषदेअंतर्गत म्हणजे जिल्हा परिषदेअंतर्गत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या आरोग्य सेवकांचे 244 तर आरोग्य सेविकांचे तब्बल 637 पदे. बघा, आरोग्यसेवक बंधूंचे 244 व भगिनींचे 637 पदे रिक्त असल्याने ग्रामीण भागातील रुग्णांना आणि सरकारी योजनांना लाभार्थींना सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. लक्षात घ्या, व नाशिक जिल्ह्यातील गोष्ट आहे. नाशिक जिल्ह्यात 15 तालुक्यामध्ये पुरुष आरोग्य सेवकांची मंजूर पदे 512 आहेत. त्यापैकी 344 पदे भरण्यात आली असून 225 पदे रिक्त आहेत. तर आरोग्य सेविकांची मंजूर पदे 1069 असून भरलेली केवळ 432 पदे आहेत, तर 637 पदे रिक्त आहेत. त्याचबरोबर आरोग्य सहाय्यिका यांची मंजूर पदे 121 असून भरलेले पदे केवळ 14 आहेत. तब्बल 107 पदे रिक्त असल्याने ग्रामीण भागात आरोग्यसेवेवर विपरीत परिणाम दिसून येत आहे. जिल्ह्यातील आरोग्य विभागामध्ये कार्यरत आरोग्य सेवकांचे पदे रिक्त असल्याने गर्भवती महिलांची मोठी गैरसोय होत असल्याचे चित्र आहे. मित्रांनो, आज सुद्धा एक बातमी पाहिली, बैलबंडीनं गर्भवती स्त्रीला दवाखान्यात न्यावं लागलं, परंतु रुग्णवाहिका म्हणजेच बैलबंडीमध्येच तिची प्रसूती झाली. अशा ज्या ह्या सोयी आहे, ह्या सोयीमुळे हे शासन ढेपका शासन आहे असा त्याचा अर्थ निघतो. कारण का प्रत्येक नागरिकापर्यंत ह्या सोयीसुविधा पुरवण्यास शासन सक्षम नाही. अन्य पदे देखील रिक्त आहेत. या ठिकाणी आरोग्यसेवक, आरोग्यसेविकासोबतच औषध निर्माण अधिकारी यांची 14 पदे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 22, आरोग्य पर्यवेक्षकाचे 5, आरोग्य सहाय्यक पुरुष 4, आरोग्य सहाय्यिका महिला 102 आदी पदे रिक्त आहेत. आरोग्य सेविकाविषयी पदे रिक्त असल्याने प्रशासनाकडून आशा सेविकांची मदत घेतली जाते. आशा सेविका लसीकरण मोहिमेत भाग घेतात, मात्र गर्भवती मातांचे बालकांचे लसीकरण करण्यासाठी आरोग्य सेविकांचीच गरज भासते. यामुळे आरोग्य सेविकावर कामाचा भार अधिक आहे. पदे कमी असल्यामुळे, आरोग्य सेविका कमी असल्यामुळे आणि लोकसंख्या जास्त असल्यामुळे त्यांच्यावर अतिरिक्त कामाचा बोजा पडतो, हे तेवढेच खरे आहे. हे बघा, आरोग्य सेवकांचे पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असल्याने आरोग्य सेवकांकडे एकापेक्षा जास्त कामाचा अधिभार असतो. नाशिक जिल्ह्यात 112 आरोग्य केंद्र तर 592 उपकेंद्र आहेत.
या आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रावर ग्रामीण भागातील आरोग्याची जबाबदारी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे रिक्त पदे असल्याने आरोग्य सेविकांना अडसर निर्माण होतो. ओके, असे चित्र आहे. मात्र बाल आरोग्यासह जनकल्याणाचे कामे तसेच विविध शासकीय योजना आरोग्य सेविकांच्या माध्यमातून पोहोचवल्या जातात, परंतु रिक्त पदामुळे उर्वरित आरोग्य सेविकावर बराच ताण निर्माण होतो. ही झाली आरोग्य सेवकांची 637 पदे रिक्त, म्हणजे 637 पदे रिक्त याविषयीची व अतिरिक्त 102 जागा या ठिकाणी आपण माहिती पाहिली. या ठिकाणी सुद्धा म्हणजे जवळपास 2000च्या जवळपास, 2000 म्हणा किंवा 1200-1300च्या जवळपास पदे आहे रिक्त आहेत आणि शासनाने या संदर्भात कोणतीही अजूनपर्यंत कारवाई केलेली दिसत नाही. आता ह्या संदर्भातील काही पदे आपण पाहणार आहोत, ही जाहिरात पाहणारच आहोत आपण, पण सर्वात महत्त्वाची जाहिरात या ठिकाणी पाहूया. ही बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पारनेर अंतर्गत तालुका निवड समिती हे अंगणवाडीची पदे आहेत. मदतनीस पदभरती 2024 आणि त्याचा जाहीरनामा आहे. ओके, अंगणवाडी मदतनीस पदभरती 2024 एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पारनेर जिल्हा अहमदनगर अंतर्गत रिक्त असणाऱ्या मदत यांचे पदे भरणार. महिला व बालविकास शासन क्रमांक हे पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. ओके, हे बघा, एवढी माहिती वाचून घ्या. या ठिकाणी माननीय आयुक्तालयाची जावक क्रमांक एकात्मिक बालविकास योजना किंवा बालविकास सेवा योजना अंगणवाडी हे नंबर जो आहे हा नंबर लक्षात ठेवा. नुसार शासनाचे निर्देश प्राप्त झाले असून त्या अनुषंगाने सदरची भरती प्रक्रिया खालील शर्ती व अटीनुसार मंजूर रिक्त पदे भरण्यात येणार आहे. मदतनीस यांची रिक्त पदे स्थानिक रहिवासी महिला उमेदवाराकडून भरायचे, म्हणजे कोणाचे ते हे मदतनीस अंगणवाडी मदतनीस यांचे पदे जे आहे हे मात्र तेथीलच रहिवासी महिला यांच्याकडूनच भरावायचे आहे. सदरचे पद पूर्णतः मानधन तत्वावर आहे. कोणते अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस यांचे पद हे मानधन तत्वावर असल्यामुळे तात्पुरत्या स्वरूपात भरायचे आहे. याकरता संबंधित गावातील ज्या अंगणवाडी केंद्रात रिक्त पदे आहेत त्या उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद 23/7/2024 म्हणजे 23 जुलै 2024 ते 1 ऑगस्ट अखेर, 1 ऑगस्ट 2024 अखेर शासकीय सुट्टीचे दिवस सोडून विहित नमुन्यातील अर्ज प्रत्यक्ष व पोस्टाने वरील तारखेपर्यंत या कार्यालयात सादर करावे. बघा, ज्या ज्या पात्र उमेदवार असतील, मदतनीस असतील, चांगले उच्च शिक्षित असतील त्यांनी या ठिकाणी पटापट अर्ज करायचे आहे आणि तयारीला लागायचं आहे. ओके, प्रत्यक्ष किंवा पोस्टाने पाठवा, पण प्रत्यक्ष पोस्टाने पाठवा असं त्यांनी सांगितलं. तारीख मात्र 23/7/2024 ते 1/8/2024 या शासकीय सुट्टीचे दिवस सोडून. ओके, हां, तर त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण राहील. ओके, ज्या 12वी उत्तीर्ण आहे किंवा 12वी पास असेल, त्यापेक्षा जास्त जरी क्वालिफिकेशन असेल तरी मात्र त्यांनीसुद्धा या ठिकाणी अर्ज करा, कारण नोकरी आहे, मानधन तत्वावर असो, कोणत्या तत्वावर असो, नोकरी मिळवण्याचे आपली जबाबदारी आहे. ओके, हे शासन काही जाणून बुजून नोकरी देत नाही, तर आपल्याला ते मिळवावे लागेलच. किमान शैक्षणिक पात्रतेसोबतच म्हणजे 12वी हे कमीत कमी आहे, त्यापेक्षा जास्त असलं तरी चालेल. त्यापेक्षा उच्च शैक्षणिक पात्रता असलेल्या त्याबाबतचे सर्व गुणपत्र किंवा प्रमाणपत्र सोबत जवळ आहेत. जर समजा तुम्ही 13वी पास असेल तर ते मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट असेल तर ते, TC असेल तर ते सर्व जोडावे. त्यापेक्षा जास्त असेल तरी पण जोडावे. तसेच अंगणवाडी मदतनीस पदासाठी वयाची अट दिनांक 23/7/2024 रोजी किमान 18 व कमाल 35 वर्ष पूर्ण असावे. म्हणजे याने वयाची अट घालून दिलेली आहे. कमीत कमी वय 18 वर्ष असला पाहिजे, म्हणजे 12वी पास होतं, आणि जास्तीत जास्त वय वर्ष 35 वर्ष पूर्ण असावे असं त्यांचा आग्रह आहे. विधवा उमेदवारांसाठी मात्र ज्या विधवा परित्यक्त स्त्रिया असतात त्यासाठी मात्र 40 वर्ष वय असायला पाहिजे. ओके, अशी त्यांची अट आहे. आता पाहूया आपण यासाठी तक्ता. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प पारनेर रिक्त मदतनीस पदांची यादी माहे जुलै 2024. माहे म्हणजे महिना, 2000 जुलै महिन्यातील 2024 या सालातील कोणकोणत्या अंगणवाडी केंद्रामध्ये किती मदतनीसाचे पद रिक्त आहे बघा. गावाचं नाव आहे पळवे. देशमुख वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. दुसरा नंबर आहे परळे पाडळी रांजणगाव या येथे जाधव मळा या अंगणवाडी केंद्रामध्ये एक मदतनीस पाहिजे. ओके, आता पटापट वाचतोय. मसने या गावामध्ये जंबे मळ्यामध्ये एक मदतनीस पाहिजे. रांजणगाव मशीदमध्ये जवक मळ्यामध्ये एक मदतनीस पाहिजे. वळनेर हवेली इथं बडे वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. हंगा गावात मोकाते वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. अस्तागाव यामध्ये रामवाडी या ठिकाणी एक मदतनीस पाहिजे. सुपा गावात आदर्शनगर येथे एक मदतनीस पाहिजे. रुई छत्रपती येथे दिवटी मळा येथे एक मदतनीस पाहिजे. ओके, हां, नंतर पाहू. अरे वर आहे ना बाबा हे. हां, सेरी कासारी येथे वाघोळे मळ्यामध्ये एक मदतनीस पाहिजे. मस्केवाडी येथे माळवाडी या ठिकाणी किंवा माळवाडीच्या अंगणवाडीत एक मदतनीस पाहिजे. नंतर देवी भोयरे <clears throat> Magardara येथे एक मदतनीस पाहिजे. <clears throat> देवी भोयरे शिववस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. देवी भोयरे सरडे वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. देवी भोयरे बेलोटी वस्तीमध्ये एक, म्हणजे देवी भोयरे येथे मात्र 4 मदतनीसांची 4 वस्त्यामध्ये 4 मदतनीस पाहिजेत. ओके, निघोज येथे काळे वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. राळेगण सिद्धी येथे पद्मावती वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. नारायण गव्हाण येथे जाधव मळ्यामध्ये एक मदतनीस पाहिजे. वाळे गव्हाण येथे मिरी मळा येथे एक मदतनीस पाहिजे. ओके. शिरापूर येथे भिल्ल वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. कोकळी येथे गोगळे वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. गोगळे वस्ती झाली. आता अळकुटी येथे पंढरवाड मळा येथे एक मदतनीस पाहिजे. वडझिरे येथे निगुट मळा येथे एक मदतनीस पाहिजे. वडझिरे येथे पुन्हा बोरकर मळा आहे त्या ठिकाणी सुद्धा एक मदतनीस पाहिजे. वडझिरे 2. बाभुळवाडे येथे नवले वस्तीत एक पाहिजे. बाभुळवाडे वरची ठाकरवाडी येथे एक, म्हणजे बाभुळगाव बाभुळवाडीला सुद्धा 2 मदतनीसांची गरज आहे. लोणी मावळा येथे कामठे मळा येथे एक आहे. चिंचोली येथे चिंचोली वस्तीमध्ये एक मदतनीस पाहिजे. सिद्धेश्वरवाडी येथे नरोडे दरा येथे एक मदतनीस पाहिजे. लोणी हवेली येथे खडकवाडी येथे एक मदतनीस पाहिजे. करंदी येथे गव्हाणे वस्तीत एक मदतनीस पाहिजे. आतापर्यंत 31 झाले. आता हे दुसरा आहे 32 नंबरवर आलं आहे. गांजी भोयरे येथे माने वस्तीमध्ये सुद्धा एक पाहिजे. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी ओके पारनेर या बघा ओके प्रकल्प पारनेर म्हणते ना, तर हे या ठिकाणी एकंदरीत या ठिकाणी तुम्हाला सांगतोय मदतनीस पदभरती 2024च्या जाहीरनाम्यानुसार ओके 32 मदतनीसांची या ठिकाणी भरती होणार आहे 32. ओके या ठिकाणी ठीक आहे. आणि मानधन तत्वारे उच्च विद्याविभूषित उच्च शिक्षित ज्या स्त्रिया असेल आणि विधवा परित्यक्ता असेल त्यांचं वय 40 आहे. बाकीच्यांचं 18 वर्षापासून ते 32 वर्षापर्यंत ओके असं त्यांचा नियम आहे. तो 35 वर्ष ओके 18 वर्षापासून ते 35 वर्ष पूर्ण असावे असे ते म्हणतात. आता आपण याचे नियम अटी वाचू. का अनुक्रमांक कार्यवाही अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 23/7/2024, म्हणजे कालची तारीख गेली आहे, 2 दिवसाआधीपासून सुरुवात झाली आणि 1 ऑगस्ट शेवटचा कालावधी. भराभर भराभर यासाठी प्रयत्न करा. ओके. प्राथमिक यादी तयार करण्याचं म्हणजे अर्जाची प्राथमिक यादी तयार करणे, छाननी करणे हे 2 ऑगस्टपासून तयार तर 8 ऑगस्टपर्यंत लागेल. गुणवत्ता पडताळणी समितीची मान्यता घेणे व नोटीस बोर्डवर यादी प्रसिद्ध करणे म्हणजे काय, तर ज्याची जास्त शिक्षण असेल आणि जर ॲक्टिव्ह असेल तर त्यांची यादी या ठिकाणी पडताळणी केल्यानंतर बोर्डवर प्रसिद्ध होईल, नोटीस बोर्डवर लावलं जाईल 9 तारखेला ते 14 तारखेपर्यंत, म्हणजे 9 तारखेला 14 तारखेला. ओके, या ठिकाणी 9 तारखेला लागेल, 14 तारखेपर्यंत राहील, 15 तारखेला वगैरे ते माहीत नाही काय होईल. तर चौथा पॉईंट आहे नोटीस बोर्डवर प्रसिद्ध यादीतील उमेदवाराबाबत हरकती, आक्षेप, तक्रारी शहानिशा करून गुणवत्तेत सुधारणा करणे. 16 तारखेपासून या ठिकाणी तक्रारी असेल, कोणाच्या कंप्लेंट असेल, त्याची शहानिशा होईल, ते 26 तारखेपर्यंत म्हणजे 10 दिवस चालेल. नंतर अंतिम यादीमधील भरावयाच्या पदासाठी जे आहे गुण क्रमांकानुसार उमेदवारांची निवड करणे. म्हणजे मग आता पाचवा पॉईंट थोडा महत्त्वाचा आहे. उमेदवारांचे सिलेक्शन करण्याचे व त्यांना लेटर देण्याचे, अपॉइंटमेंट लेटर देण्याचे जे तारीख आहे ते अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर 27 तारखेपर्यंत चालू होईल. ओके.
कुठे आहे ना व्हिडिओ बनवताय ते?
अर्ज स्वीकारणे कालावधी जो आहे ह्या 23/7 तारखेपासून सुरू होईल, तर 1 ऑगस्टपर्यंत अर्ज स्वीकृतीचे ठिकाण एकात्मिक बालविकास योजना प्रकल्प कार्यालय पारनेर, जुनी पंचायत पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी होईल. आणि सही बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा केंद्र, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून ही होईल. बघा, ही सर्वात महत्त्वाची जाहिरात अंगणवाडी ताईंसाठी आहे आणि प्रत्येक अंगणवाडी ताईंनी या ठिकाणी ओके प्रयत्न करायला पाहिजे आणि ही जाहिरातीचा फायदा घ्यायला पाहिजे. ठीक आहे, नेक्स्ट आपण पाहणार आहोत. नेक्स्ट जाहिरात आहे ही सर्वात महत्त्वाची आहे, कारण सोलापूर युनिव्हर्सिटी सोलापूरची आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर या ठिकाणी या जाहिरातीचं विश्लेषण करताना आपल्याला थोडा गोष्ट प्रकर्षाने जाणून घ्यायची आहे. हे या ठिकाणी ॲडव्हर्टाईज नंबर जे दिलेला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, ओके, सोलापूर युनिव्हर्सिटी सोलापूर. तर प्रोफेसरचे एकंदरीत 2 पदे आहे, एक SCचं आहे, एक SCBCचं आहे. कारण की तसंही नाही का SCचा बॅकलॉग जो आहे ते खूप वर्षापासून रिक्त आहे. SCच्या लोकांनी यासाठी आंदोलन करायला पाहिजे. जवळपास 50 ते 60 हजार SCचा बॅकलॉग जो आहे या शासनाने भरलेला नाही. काँग्रेसच्या काळापासून तर ते 10 वर्ष फडणवीस सरकारच्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक आहे, त्यासाठी आंदोलन करण्याची गरज आहे. आणि ही ॲडव्हर्टाईज नंबर हे पुण्यश्लोक जो आहे या ठिकाणी असोसिएट प्रोफेसरचे 5 जागा आहे. SCची एक आहे, OBCची एक आहे, SCBCची एक आहे, EWSची एक आहे, ओपनची एक आहे. नंतर ॲडव्हर्टाईज नंबर हे दिसते 2024ची 214 नंबर, हे 213 आहे, हे 212 आहे, हे 214 आहे. या ठिकाणी डीनचं आहे faculty of science and technology आणि फॅकल्टी ऑफ ह्युमॅनिटीजचे 2 आहे. सायन्स टेक्नॉलॉजीचे एक आहे, ह्युमॅनिटीजचे एक आहे, म्हणजे एक जागा ओपनची, एक जागा SCची येतं. ओके, अशा प्रकारे. आणि हे नंतर पुन्हा काय 215 नंबरचे ॲडव्हर्टाइजमेंट नंबर या ठिकाणी डायरेक्टर जे आहे ते ओपनचे आहे, एक पद जे येतं पहिलं ओपन खुलामध्ये येत असतं नेहमी. तर हे जे आहे duly completed applications in prescribed form along with all enclosures shall be sent to register Punyashlok Ahilyabai Holkar Solapur University Solapur. Okay, हे पिन नंबर तर 16/8/2024पर्यंत आणि तेही 5:30 वाजेपर्यंतच भरायचं आहे. त्यानंतर योगिनी सॉरी त्यानंतर तुमचा विचार केला जाणार नाही. आणि या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगतो, हे जे वेबसाईट दिलं आहे या वेबसाईटवर तुम्ही लिंकवर क्लिक करा आणि फॉर्म भरा.
Okay, the same is posted on Government of Maharashtra वेबसाईटवर. हेच जे लिंक आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राच्या वेबसाईटवर सुद्धा त्यांनी पोस्ट केली आहे. 24 तारखेला त्यांनी टाकलेलं आहे. हे आज पेपरला आलेलं आहे. योगिनी घरे रजिस्ट्रार आहेत, त्यांच्यानुसार हे लोकमतला आलेली जाहिरात लक्षात ठेवा. ओके, हे असं लोकमत वगैरे सिम्बल दाखवता येत नाही, पण आता मी दाखवतो कारण नुकसान माझंच आहे या ठिकाणी, कारण ड्यूब असते. तर श्रीमती RDG college for women Akola, okay, Akola आहे. आणि हे जे आहे जाहिरात जे आहे या ठिकाणी आपण पाहणार आहोत अकोल्याची सिनियर कॉलेजची आहे. कोणती? The college for women Akola. Applications are invited for the following post of assistant professor, assistant professor on clerk or बेसिसवरच्या जागा आहेत. या ठिकाणी हे पटापट पाहू. क्लार्क ऑर बेसिसच्या जागा तुम्ही पण घ्या. या 2024 ते 25 सत्रासाठी BBAसाठी पाहिजे, MCom किंवा MBA किंवा LLM किंवा CA. Okay, BCAसाठी MSc किंवा MCA किंवा ME पाहिजे. MCOMसाठी MCOMच पाहिजे. MA आणि MA English, Marathi, Sanskrit, sociology, political science, home economics, music, psychology, economics या विषयासाठी MA in respective subjects. त्या त्या विषयातील तुमचं MA झालेलं असायला पाहिजे. MSc computer सायन्ससाठी MSc computer science पाहिजे. MSc fashion डिझायनिंगसाठी HDसाठी जे आहे ते जे काय असेल ते शिक्षण त्यांनी मागितलं. MCAसाठी MSc किंवा MC किंवा MA, ME म्हणजे मास्टर ऑफ इंजिनिअरिंग. आणि क्वालिफिकेशन 55% मागितले. At least 55% marks at PG level in respective subject. Interested candidate should apply with necessary documents, passport size photo and address proof only in prescribed employment form available at our website rdgakola.ac.in career before 29 of July 2024, principal signature. Okay, हे आताच बघितलं होतं आपण. ठीक आहे. प्राध्यापकांना गाईडशिप संशोधन केंद्र परत मिळणार. सर्वात महत्त्वाचे परत जो आहे पाहिजे थेट मुलाखत आहे या ठिकाणी. आणि श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय तुळजापूर धाराशिव येथे कंत्राटी पद्धतीने करार तत्वावर 11 महिन्याच्या कालावधीसाठी खालील पदे भरण्यात येणार आहे. हे बापू तुम्ही जर त्या धाराशिवची असेल म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यातील जर असाल ना तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करायलाच पाहिजे असे मी ठासून सांगतो. 11 महिन्याचा कालावधी आहे या ठिकाणी आणि थोडीशी पदे चांगला आहे. तर या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापक आहे, संगणक ऑपरेटर आहे. एकूण 4 पदे, MA MTech CSC first class पाहिजे. फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण असायला पाहिजे. महिना मात्र 39,320 एवढा पगार सध्या तरी कुठे भेटत नाही, चान्स गमावू नका. दुसरं 2 पदे आहे सहाय्यक प्राध्यापक स्थापत्याचे आहे. ओके, हे आर्किटेक्चरचे. तर ME MTech, okay, आणि सिव्हिलमध्ये पाहिजे, सिव्हिल, ओके, सिव्हिल इंजिनिअरिंग. आणि तिसरं प्रबंधकचं एकच पद आहे. Qualification minimum second class, graduate with 2 years experience, सर्व Work supervisory work in educational institution. Okay, 21,440 म्हणजे जवळपास 21,500 पेमेंट आहे. प्रयोगशाळा सहाय्यक जो आहे या ठिकाणी दोन पदे आहे. Diploma in CSC IT first class पाहिजे, तर 13,089 आहे. आणि वेल्डरसुद्धा आहे. वेल्डरचं किती प्राधान्य आलं, ज्यांचं वेल्डर असेल त्यांनी या ठिकाणी अप्लाय करा. ITI welder आहे, 10वीचा पास फर्स्ट क्लासमध्ये उत्तीर्ण पाहिजे. 13,000 म्हणजे जवळपास 13,000. ओके, इतकं पेमेंट आहे. वरील पदासाठी किमान 2 वर्षाचा अनुभव मागितला. उमेदवाराची कमाल वयोमर्यादा 45 जास्तीत जास्त 45 वर्षाचा असला पाहिजे. फक्त पात्रताधारक उमेदवारांनी कागदपत्रांचे मूळ छायांकित प्रतीसह 3 ऑगस्ट 2024 शनिवारला सकाळी 11 वाजता तुळजाभवानी अभियांत्रिकी श्री तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालय, तुळजापूर, धाराशिव येथे मुलाखतीत उपस्थित राहावे. ओके, समजलं? अशा प्रकारचे. आणि यासाठी तुम्हाला त्यांनी हे नंबर पण दिलेला आहे. ओके, रुद्राणी संपर्क इन्फोटेक प्राय लिमिटेड, दूरध्वनी क्रमांक 8180069779. सोमनाथ वाळकर यांच्या तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन, तुळजाभवानी मंदिर प्रशिक्षण, आणि हे आडेकर प्राचार्य आहेत. ओके, यांच्या सहीनिशी आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आपले जाहिराती होत्या. हे बघा, लाडक्या बहिणीची नोंदणी 2 कोटीच्या दिशेने झालेली आहे. असो, आणि दिव्यांग बंधूंनासुद्धा आता 3,000 रुपये महिना मासिक देण्याची त्यांनी सोय केलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. आपण आता ज्या जाहिराती पाहिल्या, जाहिराती तुमच्यासाठी महत्त्वाच्या होत्या आणि विशेष म्हणजे ह्या जाहिरातीतून तुमचं भलं व्हावं हाच माझा उद्देश आहे. जाहिराती सरकारी आहे. ओके, जरी त्या मानधन तत्पर असेल तरी त्या सरकारी जाहिरात आहे आणि याचा तुम्ही फायदा घ्यावा असं मी तुम्हाला प्रत्यक्ष सांगू इच्छितो. चला तर मग भेटूया महत्त्वाच्या पुढील जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. आपल्या यूट्यूब चॅनलला भरभराटीसाना प्रत्यक्ष तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही या ठिकाणी जॉईन पण होऊ शकता. ओके, आणि सबस्क्राईब पण करू शकता. धन्यवाद. Thank you.